करा उन्हाळा कूल कूल गोकुळ सोबत गोकुळ.
कोल्हापूरचा प्रश्न मार्गी लावत नसाल मग ग्रामीण भागाचा काय प्रश्न मार्गी लावणार आहे तुम्ही?
कामं करायला नको.
घ्या म्हटलं की शंभर रुपयेपर्यंत हद्दवाढ संपले आमच्या तिथं.
याचं उत्तर आपण ग्रामीण भागवाल्यांना काय देणार?
पैसे खाऊन ह्यांनी गप बसणार.
जर कोणी माझ्या शहराला नाव ठेवलं अतिशय वाईट वाटतं
किती वर्ष झालं डांबरी केल्या सांगा बघूया.
की पावसामध्ये रस्ते करतात ते टिकणार आहेत का?
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता लोकसभा निवडणूक झाली, पुन्हा एकदा आता कोल्हापूरच्या हद्दवाढीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. काही गावातील लोकांना हद्दवाढ नको आहे, तर शहरातील लोकांना हद्दवाढ हवी आहे. मी आता सध्या आहे कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौकात. आपण आता या ठिकाणी नागरिकांकडून जाणून घेणार आहोत की त्यांना हद्दवाढ हवी की नको. चला तर मग थेट जाणून घेऊया नागरिकांकडून.
माझं नाव राजू जमादार.
कोल्हापूर शहरात पुन्हा एकदा आता हद्दवाढीचा प्रश्न पुढे आला आहे. हद्दवाढीचा प्रश्न ऐरणीवर आहे. अ, काय सांगाल, हद्दवाढ व्हावी की नको, काय वाटतंय?
कोल्हापूर शहरामध्ये हा ड हद्दवाढ ही पूर्णतः झाली पाहिजे, परंतु हा प्रश्न मी गेले कित्येक वर्ष ऐकतोय, हद्दवाढ झाली पाहिजे झाली पाहिजे. तर हद्दवाढ होत नाही याची कारणं पण आपण शोधली पाहिजे. याला सगळ्यात आधी महत्त्वाचं कारण असं म्हणजे नेत्यामध्ये आपापसातला मतभेद त्यांनी ते दूर केला पाहिजे. सर्व नेते एकत्र बसून या शहरा शहराविषयी जिल्ह्याविषयी त्यांनी एक प्रश्न त्यांनी सोडून घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की श आपले ग्रामीण भागातले लोक किंवा शहरातले लोक काही जण म्हणतात जे हद्दवाढ नको, का नको पाहिजे आहे ते आपण आता मी तुम्हाला सांगतो. कारण आपलं हे शहर आहे, छत्रपती शाहू महाराजांची नगरी आहे. आज तुम्हाला सांगायचं बाहेरचे पर्यटक पण येतात, शहरातले पण म्हणतात भरपूर भरपूर लोक इथे ये जा करत असतात. रस्त्याची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. रस्त्याचं म्हणजे कुठलंही काम झालं नाही. आणि कोल्हापूर शहराचं असं आहे नगरपालिकेचं की पावसामध्ये रस्ते करतात ते टिकणार आहेत का? दुसरी गोष्ट, स्वच्छतेचा गंभीर प्रश्न आहे. स्वच्छता कुठं नाही आहे. महत्त्वाची म्हणजे गटरी पण व्यवस्थित नाही आहे, पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाही, त्यामुळं लोकांना नागरिक वैतागले गेलेले आहेत. बाहेरची माणसं येतात आणि आपल्या शहराला नावं ठेवतात. या आम्हालासुद्धा वाईट वाटते, कारण हे शहर माझं आहे, माझं माझ्या कोल्हापूर शहरावरती भ भरपूर प्रेम आहे. जर कोणी माझ्या शहराला नाव ठेवलं अतिशय वाईट वाटतं. पण याचं कारण ह्या नेत्यांना पण समजलं पाहिजे. नेत्यांनी ह्या शहराचा विकास केला पाहिजे. आपलं शहर व्यवस्थित झालं तर ग्रामीण भागातली पण माणसं म्हणतील कोल्हापूर शहरामध्ये आम्हाला सामावून घ्या, तेव्हा कुठं जाऊन तुमची हद्दवाढ होईल. जर समजा तुम्ही कोल्हापूरचा प्रश्न मार्गी लावत नसाल मग ग्रामीण भागाचा काय प्रश्न मार्गी लावणार आहे तुम्ही? काय सुविधा देणार आहे? भाविकांसाठी काय सुविधा देणार आहे? जनतेसाठी काय सुविधा देणार आहे? प्रत्येकाचं आरोग्य आता पूर्णपणे बिघडत गेलेलं आहे. मग हा प्रश्न जनते जनतेचे जे प्रश्न आहेत नेत्यांनी एकत्र येऊन सोडवलं पाहिजे. आता मध्यंतरी आले शंभर कोटी आले, दीडशे कोटी आले रस्त्यासाठी, का रस्ते झाले नाहीत? आता हे याचं उत्तर आपण ग्रामीण भागवाल्यांना काय देणार?
आम्ही तर देऊ शकत नाही, नेत्यांनी तर दिलं पाहिजे. ते का होत नाही? त्या जनतेला, ग्रामीण भागातल्या जनतेला, त्यातल्या नेत्यांना, त्यातल्या स्थानिक नेते जे कार्यकर्ते असतील त्यांना विश्वासात घ्या, त्यांना लेखी हमी द्या की बाबा आम्ही कोल्हापूर शहर एकदम अतिशय चांगलं ते नाही म्हणजे सगळं कार्य चांगलं करून ते म्हणतात सुशोभित करून तुमचं पण आम्ही ग्रामीण भाग सुशोभित करतो अशी त्यांना गवाही द्या. म्हणजे एक प्रकारे ते आपल्याला सहकार्य करतील, तेव्हा कुठं जाऊन आपल्या शहराची हद्दवाढ होईल. एवढंच मी बोलून. आणि कोल्हापूर शहराची हद्दवाढ झालीच पाहिजे, आमचं यात दुमत नाही आहे किंवा आम्ही त्याला विरोध करत नाही, परंतु कधी या आमच्या ज्या मागण्या आहेत या पहिल्या पूर्ण झाल्या पाहिजे, तरच कुठं शहराची हद्दवाढ होणार.
हद्दवाढीसाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ सहमत असल्याचं कळतंय, अ, काय सांगाल यावर?
हे बघा, मी भरपूर वर्ष बघतोय पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेबांचं कार्य चांगलं आहे, ते सुद्धा म्हटलेले आहेत त्यांचं कागल बाबा की माझं सहमती आहे हद्दवाढीला. मग कागल पहिला का तुम्ही स ह्याच्यात आधी पहिला सहमती दर्शवत नाही, कागलला पहिला का आपल्या ह्याच्यात आणत नाही? दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्ही पालकमंत्री आहात, आता तुम्ही कोल्हापूर शहराकडे तुमचं दुर्लक्षच आहे की मग काय तुम्ही हे करत नाही रस्त्याचं? तुम्ही मध्ये तर मध्ये म्हटलेला की दिवाळी दिवाळी झाल्यानंतर रस्ते चुक म्हणता ना काळे कुळकुळीत गुळगुळीत चकचकीत करणार होता, का झालं नाही मला तुम्ही सांगा. आहेत पालकमंत्री आहेत आपले चांगले आहेत, मी पण त्यांचा म्हणताना जवळचा कार्यकर्ताच आहे, त्याचा का सवाल नाही आहे. परंतु शहरामध्ये तुम्ही हे जे काही नागरिकांच्या आरोग्यासाठी जे खेळ व्हायला लागला ते थांबला पाहिजे आणि शहरातल्या जनतेला तुम्ही न्याय दिला पाहिजे. स्वच्छतेचा अभाव मी सांगितले पहिला, चौथा स्वच्छता झाली पाहिजे, रस्ते पहिला सगळ्यात आधी रस्ते झाले पाहिजे. अहो एवढे मोठे खड्डे आहेत, तुम्हाला खरंच सांगतो जनतेचे कंबरडं मोडलेलं आहे. मग आम्ही तेच म्हणतोय, पहिला कोल्हापूर हा शहर हा असा डेव्हलप करा, एकदम रस्ते गुळगुळीत करा, अतिशय चांगलं म्हटलं येतं आहे की नाही आपल्या इथं कोल्हापूर शहराचा तुम्ही विकास करा आणि नंतर तुम्ही आहे ना की हदवाडीमध्ये तुम्ही जावा. आम्ही आमचा काही विरोध नाही आहे, पालकमंत्र्यांमध्ये तेच आहे, परंतु ते कधी होणार? हा लोकांच्या मनामध्ये हीच शहरामध्ये भीती आहे की आपल्या शहराचा विकास कधी होणार. हा एकच प्रत्येकाला जर तुम्ही विचारलं तर तुम्ही म्हणा कोल्हापूर शहराचा विकास कधी होणार, का होत नाही विकास, काय मग हे दुर्लक्षच आहे ना. मग मग तुम्ही दुर्लक्ष करू नका, पालकमंत्र्यांनी पण ह्याच्यामध्ये विशेष लक्ष घालावं आणि जेणेकरून जनतेचे प्रश्न मार्गी लावून आपला शहर एक नंबरला आणून मग त्यांनी आपला सर्वात आधी आपला जाहीर करावं त्यांनी की माझा कागल हा कोल्हापूरमध्ये मी समाविष्ट केला, बस मग मी मांडलं.
नजीर शेख.
तुम्हाला काय वाटतंय, हद्दवाढ व्हावी की नको?
हद्दवाढ झालीच पाहिजे हो. हे आता कुठं काय आहे तर हे एवढंच टॉप आहे, हद्दवाढ झालीच पाहिजे हो. नाही म्हणून कसं चालणार?
हद्दवाढ झाल्याने काय फायदा होईल?
सगळे रस्ते बिस्ते सगळे होईल ना, सगळं एरिया वाढेल आमची.
एरिया वाढेल.
आम्ही रिक्षा व्यवसाय करतोय, घ्या म्हटलं की शंभर रुपयेपर्यंत हद्दवाढ संपले आमचे तिथं.
कसं आहे, विकास वाढेल, चालना वाढेल, सगळ्या
असं आहे विकास. हा सगळं
असं आहे
गोष्टीत
वाढलं.
असं आहे आयुब नायकवाडे, असं आहे की हद वाढली की लोकांना बाबा बाहेर आपल्या आम्हा आम्ही रिक्षावाले आहे, आम्हाला बाहेर पण लांबपर्यंत भाडे मिळेल आम्हाला. पुण्यात सिटी कशी आहे, एक पॅशन बोलली की चारशे पाचशे ध होते धंदा. तसं आमच्या इथे कसं नाही, एक पॅशन बोलली की सत्तर ते ऐंशी रुपये धंदा होते, काय धंदा होते. कारण एरियाच लहान असल्यामुळं तेवढं पुढं कोण जाईत नाही, त्यामुळं एरिया ही वाढली पाहिजे, आमचं म्हणणं असं आहे.
बाळगोंडा महादेव पाटील.
तुम्हाला काय वाटतंय?
हं? हद्दवाढ व्हायला पाहिजे,
हा तेवढं व्हायला पाहिजे.
का?
म्हणजे व्यवसायाला बरं पडतं, रिक्षा व्यवसायाला, बाकीचे व्यवसाय म्हणजे व्यापार बिपार वाढेल, भाजीवाले ते पण बाहेरचे येतात, म्हणजे सिटीमध्ये तिथले तर जवळजवळ बसून धंदा करायला त्यांना आता सिटीमध्ये म्हणजे यायला लागते मार्केटमध्ये माल घेऊन, त्यामुळे तिकडे हात वाढले की तिकडले तिकडे करत, रिक्षावाले करेल, रिक्षावाल्यांना मोठं मोठं भाडं पण मिळेल. खरं कसं हे कोल्हापुरातलं पहिला रस्ता बिस्ता सुधारणा होऊ दे. यांनी जमादार म्हटलेत का नाही ते बरोबर बोललेत.
कसं आहे, कसं आहे आपलं अंगण
हां, मग उगाच काय तर हात वाढवायचा. आणि हे आता बहात्तरची नगरसेवक किती झालं हो, चौऱ्याऐंशी काय काय तर झालीत.
चौऱ्याऐंशी झाले, चौऱ्याऐंशी झाले.
हां, मग ते आता आलीत की ग्रामपंचायती सदस्य आहेत ना ते आणि वाढणार, म्हणजे ह्यांना वाटा वाढला, कामं करायला नको. मग ग्रामीणमध्ये इकडं तिकडं काम होतंय ना ते पण थांबणार हो. हां, पैसे खाऊन ह्यांनी गप बसणार, कामं करणार नाहीत. कुठंतरी एखादा पॅचेस मारली की काम झालं. किती वर्ष झालं डांबरी केल्या सांगा बघूया.
तर आपण पाहिलं की कोल्हापूर शहराची हद्दवाढ व्हावी, पण आधी कोल्हापूर शहरातील समस्या महानगरपालिकेने सोडवाव्यात. येथील नेत्यांनी कोल्हापूर महानगरपालिकेच्या अखत्यारीत असलेल्या प्रभागातील सुधारणा कराव्यात, मग हद्दवाढ करावी, अशा प्रकारची मतं या ठिकाणी नागरिक व्यक्त करत आहेत. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.